हॅलो, नमस्ते. Saniya's lifestyle आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. कसे काय सगळे मजेत ना? सगळ्यात अगोदर सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि तुमचा दिवस जे आहे तो खूप आनंदी आणि भरभराटीचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. आणि माझी जी आहे तर दिवसाला सुरुवात ही झालेली आहे. दिवसाला सुरुवात म्हणण्याच्या ऐवजी आहे ना, तर मी आता सध्या जे आहे तर बाहेर जाण्यासाठी आवरत आहे असं आहे. कारण की आज जे आहे तर महालक्ष्मीचा, तुम्हाला तर माहितीच आहे की आज महालक्ष्मी जेवणार आहे, तर त्यासाठी जे आहे तर आम्हाला एका पाहुण्यांच्या घरी जे आहे तर आम्हाला आमंत्रण आहे तर बोलवलं आहे. त्यामुळे जे आहे तर आता मला जायचं आहे. आणि माझी ज्येष्ठ जे आहे तर बघा तयारी जी आहे तर चालू आहे आणि काही झालेली नाही आहे, पण आणखीन माझ्या स्वतःचंच आवरायचं राहिलेलं आहे. घरबीर सगळं आवरून झालेलं आहे. आता सध्या जे आहे तर काम झालेलं आहे आणि आम्हाला जायचं होतं खूप लवकर, <coughs> माहीत आहे का, तर लवकर जायचं होतं, पण थोडासा जे आहे तर लेट झाला बघा माझं बाळ. आणि मग थोडासा जे आहे तर लेट झालेला आहे, तरी पण चाललेला आहे. कारण की आता मिस्टर जे आहेत ना तर थोडं बाहेर गेलेले आहेत. माहीत आहे लेट कशानं झाला, तर आम्हाला बाहेर जायचं होतं आणि सकाळी माझं जे आहे ना तर मुलाला जे आहे तर ट्युशनला जायचं, मग त्यामुळे जे आहे तर ते काही येणार नाही, कारण की त्याला जे आहे तर खूप अभ्यास आहे, त्यामुळे जे आहे तर ते काय येणार नाही. मग त्यामध्ये जे आहे तर मला त्याला जे आहे तर डब्बा करून ठेवायचा होता. आणि नेमकंच तुम्हाला सांगते, त्याच्यासाठी जे आहे तर मी थोडंसं स्वयंपाक करायला लागले, त्यामध्ये जे आहे तर गॅसनं दिला दगा.
अगं मम्मी, मम्मा छिंकाने टचकून खाली पडले.
काय करणार सांगा, ते काय आपल्या हातात आहे का? अरे बापरे, छिंक आली आणि टचकून खाली पडली अशी सांगते. आणि मग असं झालं, त्यामुळे जे ना तर आता चाललेलं आहे, काय होते काय नाही.
दे ना, हात दे ना.
इकडे कपड्याचा ढीग जे आहे तर आता माझ्याच्यानं काय आवरणं होत नाही, कारण की खूप लेट झालेला आहे. आणि मिस्टरांनी सांगितलं आहे की 10 मिनिटामध्ये जे आहे तर तू तुझी तयारी करून घे, मी आलोच, त्यानंतर जे आहे तर आपण जाऊया. गॅस आणून ठेवला, लावला आणि त्यानंतर जे आहे ते आता बाहेर गेलेले आहे. असं चाललेलं आहे.
लवकर आवर, नाही तर पप्पा ओरडतात.
<laughs> मुलांना बरोबर माहिती असते कोणाचे काय चाल असते, तर असं आहे. ती मग ती लवकर
माझं काय नाही, कारण की माझं तर लगेच जाणार आहे मी.
हां असं आहे. तर चला, ती म्हणती, ती बोलती का ते खरंच आहे, कारण की मिस्टर जर का आले तर मला बोलणारच झाले की तुझं किती वेळचं झालं आणखीन आवरलंच नाही का. आणि माझं जे आहे का तुम्हाला सांगते,
अरे बाई ठेवून दे ग, आवर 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 जरा आवर, पप्पा ओरडले तर मला ओरडले.
पप्पा ओरडतील म्हणती चला आवर, असं आहे. तर खरं आहे तिचं पण, कारण की त्यांनी मला सांगितलं आहे की 10 मिनिटामध्ये आवरून ठेव. आणि माझ्या 10 मिनिटामध्ये त्यांना मी आताशी जायचं माझ्या मुलीचं आवरून घेतलेलं आहे आणि घरोबीर सगळं आवरलेलं आहे. फक्त तिकडे जे आहे ते थोड्या कपड्याच्या घड्या राहिलेल्या आहेत, तर ते काही नाही, संध्याकाळी करणार.
माझं अजून तोंड येते मम्मा, तोंड धुवू मी.
तर आता संध्याकाळी जे आहे आता आम्हाला यायला किती लेट होतं आणि किती नाही तर काय मी नाही सांगू शकत आहे तुम्हाला, कारण की काय होतं माहिती का, तिथं जायचं महालक्ष्मी जे आहे ते संध्याकाळी जेवत असतात, त्यामुळे जे आहे तर मग आता थोडासा टायमिंग होऊन जाईल, त्यामुळे जे आहे आजचा दिवस जे आहे तर बाहेर आहे आणि खूप छान जाईल मला असं वाटते. तर चला मी अगोदर जे आहे तर माझ्या स्वतःच आवरून घेते, त्यानंतर जे आहे ते व्हिडिओ, तर त्यामुळे जे आहे तर तुम्ही नक्कीच व्हिडिओ जे आहे ते पूर्ण पहा. आवडला तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि कसा वाटतं ते नक्की मला कमेंटद्वारे सांगा. आणि तुमच्या इथं काय काय आहे महालक्ष्मीचं किंवा तुमच्याकडे आहे की नाही तर ते मला नक्की सांगा, असं आहे. तर चला मी अगोदर माझ्या स्वतःचा आवरून, तर चला आता आम्ही जे आहे तर येईल ना आता मग ती तुम्ही रुमाल घ्या, नाही तर आणखीन खोकलत बसता. नाका तोंडात हवा गेली.
नाही, आतमध्ये आता जायचंच नाही आपल्याला. त्या दिवशी एवढं सगळं भरलेलं होतं माहिती का?
आज तर काहीच नाहीये, तेवढं गर्दी नाही.
अभिषेकला लयच गर्दी होती. हे हे दांडे आहेत का हे सगळ्या? सगळं भरलेलं होतं सगळं. तू चलतं पुढं, सगळं भरलेलं होतं तेवढं.
घेऊ का, घेऊ का? आलो एका कामामध्ये जे आहेत आमचे दोन कामं मस्त झाली. तर जे आहे ना, तर मस्त आळंदीचं दर्शन झालं बघा माऊलीचं आणि खूप छान वाटलं दर्शन घेऊन. आणि अजिबात गर्दी नव्हती. आणि ते सांगत होते की त्या दिवशी जे आहे तो खूप गर्दी होती. पण माहिती आहे, देवाने जर का ठरवलं ना की आपल्याला दर्शन द्यायचं तर देव कसाही देतो. तर खूप छान दर्शन झालेलं आहे. आता आम्ही इथं परिसरमध्ये फिरत आहोत आणि इथलं जे आहे तर काय तेवढं काही मला माहिती नव्हतं, कारण की आम्ही जे आहे तर पहिल्यांदाच गेलेलो होतो. त्यामुळं मिस्टरांना माहीत आहे, पण मला काही माहीत नव्हतं. आता कोण कोण गेलेलं आहे तर कमेंटद्वारे नक्की मला सांगा की आळंदीमध्ये कोण कोण दर्शनाला गेलेलं आहे. आणि माझं चालू होतं इकडं मस्त बघणं पण चालू होतं, दर्शन घेणं पण चालू होतं. पण पहिल्यांदा गेलं आपल्याला काय असतं तुम्हाला माहीत नाही का, सगळं कुठं काय काय आहे तर मी तर बघण्यामध्येच थोडंसं जे आहे तर मलंग झाले होते म्हणण्यासारखंच काम होतं. हे बघा इथं हे आहे, म्हणजे खूप छान वाटत होतं. काय आहे काय नाही मलाही माहिती नव्हतं, फक्त जे नाव होते ते वाचत होते. आणि पूर्ण परिवार पण सोबत होता, मिस्टर होते, मुलं होते, खूप छान वाटत होतं. पण दर्शन मात्र म्हणताना तर खूप छान झालं. त्यामध्ये जे आहे ना तर माझ्या मनाला जे आहे तर खूप समाधान वाटू लागलं. कारण की कसं माहिती का, गेलो होतो दुसऱ्याच कामाला आणि मस्त दर्शन पण झालं आणि ते पण झालं, तर खूप छान वाटत होतं. आणि सर्व परिवार सहकुटुंब आम्ही सोबत होतो, त्यामुळे पण खूप छान वाटतं. फक्त मुलगा नव्हता आला आणि खूप छान वाटत होतं. मी मस्त पुढं पुढं चालत होते <laughs> आणि तिथं माहिती आहे का, पुढं जे आहे तर स्क्रीनवर मोठा TV होता, त्यामध्ये जे आहे तर आतमध्ये जे माऊलीचे दर्शन घेत होते ना तर ते त्यांना सगळं दिसत होते. आणि इथं जे आहे तर माझ्या मुलीचा आगाऊपणा चालू असतो किंवा नटखटपणा जे आहे तर कंटिन्यू चालू असतो. तर बघा इथं तर मला मी दाखवते कसं दिसत आहे ते. हे थोडंसं रेंजचा प्रॉब्लेम असल्यामुळे जे आहे ते दिसत नाही, पण इथं हे जे दिसत आहेत ते माऊली आहेत. आतमध्ये जे लोक दर्शनाला गेलेले आहेत ना तर तिथलं दिसत आहे. तर चला अगोदर मी जे आहेत आता पहिल्यांदाच आलेले आहे, ते इथलं कुठं काय आहे काय नाही फिरून घेते. तर व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा. चला फिरू द्या आता, <laughs> दर्शन घेते.
हां.
काय करते पण आपल्याला. नमस्ते मॅम. चल मग ये. येते का? ये.
राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
कशावर?
धूम्रवर्णं तथाष्टकं नवमं भालचंद्रं च दशमं तु विनायकम् एकादशं गणपतिं द्वादशं तु गजाननं द्वादशैतानि नामानि त्रिसन्ध्य सन्ध्यं यः पठे नरः न च विघ्नभयं तस्य सर्वसिद्धिकरं प्रभु.
आहे ना? चल चल, बस झाला आता. 10-5 मिनिटात.
भगवंताच्या कृपेने, सर्व संतांच्या आशीर्वादाने पुण्यसलिला इंद्रायणी मातेच्या पावन तीरावर संजीवन समाधिस्थ ज्ञानोबरायांच्या या पवित्र अशा अलंकापूर नगरीमध्ये गणरायांच्या या पवित्र अशा प्रांगणामध्ये चालू असलेला हा गणरायांचा उत्सव आणि या उत्सवामध्ये सद्गुरू उद्धव महाराज वारकरी शिक्षण संस्था आणि आळंदी देवस्थान यांच्या माध्यमातून सुरू असलेला गणेश ज्ञानेश्वरी प्रवचन सेवेकरता उपस्थित माऊली स्वरूप असणारे सर्व भागवत श्रोते सज्जन आणि विद्यार्थी सर्वांच्या चरणावर वंदन करून आपण सर्वांनी मिळून
चल फक्त पुढं.
आणि आमचं खूप छान असं दर्शन झालेलं आहे. आता आम्ही दर्शन करून जे आहे तर बाहेर चाललेलो आहोत. पण खूप छान वाटलं आणि मन तर इतकं प्रसन्न झालं ना की खूप दिवसानं जे आहे तर माऊलीचं दर्शन. आम्ही ठरवलं सध्या नव्हतं की इतकं छान जे आहे तर माऊलीचं दर्शन होईल. तर चला, इथं जे आहे ते बघा, आता मी बाहेर निघत आहे. खूप छान झालं आणि खूप छान वाटलं बघून पण. असं कधी जर का बघा आपण गेलो तर खूप छान वाटतंय. तर चला, आता आम्ही जे आहेत तर बाहेर आलेलो आहोत.
गेली का चप्पल?
गेली गेली.
हा, जाऊ दे, चला.
अय्यो, कसली होती ते तर बघा की.
अगं नाही माहित आता. काळी होती, तिची अशी बारीक पट्टी होती.
गेली.
ती सोडता नाही बघितली तर तू काय, मी म्हणलं कुठं सोडायची चपला, तू काय म्हणली इथंच सोडा, इथंच सोडा म्हणली का? तर ते एक म्हणते हा सोडा इथंच.
म्हणला होता.
ज्ञानेश्वर माऊलीचं दर्शन झालं. आता चालू झालं आहे आमच्या इकडे मस्त असं गणपती बाप्पा बघण्याची. तर हे जे आहे जिथं आम्ही दर्शन घेतलं होतं ना, तर तिथलाच गणपती आहे, म्हणजे ज्ञानेश्वर माऊलीच्या पुढचा गणपती आहे. खूप छान डेकोरेशन केलेलं होतं आणि खूप छान होतं. आणि इथं आम्ही जे आहे तर मस्त दर्शन वगैरे घेतलं, खूप छान वाटलं. खूप दिवसानं जे आहे तर म्हणजे असं दर्शन झालं देवाचं आणि मुलं होते सोबत, खूप छान वाटत होतं. चला आता पुढचं तुम्ही नक्कीच पहा.
इथं नव्ह चला.
गेली का ती उलट चांगली झाली, असं नाही झालं की हे नाही म्हणून.
ये देवापाशी आला की चपलाचच तुला इगीन असतो या.
तुम्ही पुढं पुढं चला.
कधी बी ती चपलाचच असतं, कधी आला की चप्पल घेऊन.
काय
चपलाची केलेली आहे.
कधी?
हो, मग असं चप्पल गेल्यावर माझ्या पण नवीच जायची.
हा
जाऊ दे.
बघ इथं ताट आहे, बघू कुठली घेतली ते. बघू.
तर त्यांना
धर मग मी त्याला घरी गेलो बघायला होतं.
दाखवायला ना, दाखव. ही पाहिजे का ही पाहिजे ते.
त्यांना विचार.
जाऊ का मी वर?
नग. गणपती बाप्पा लय छान आहे ते.
हम्म.
काय?